अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक ताळेबंद अहवाल पुस्तिकेतून राज्याचे विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा फोटो वगळल्याबद्दल त्यांच्या समर्थकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या निषेधार्थ जामखेड येथे जिल्हा बँकेच्या प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. जामखेड येथील बँकेच्या कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनात ज्येष्ठ नेते मधुकर राळेभात, ग्रामीण तालुकाध्यक्ष बापूराव ढवळे, शहराध्यक्ष संजय काशीद, भगवान मुरुमकर, मार्केट कमिटीचे सभापती शरद कारले, उपसभापती नंदकुमार गोरे, संचालक सचिन घुमरे, माजी सभापती गौतम उतेकर, नारायण जायभाय, डॉक्टर गणेश जगताप, पांडुरंग उबाळे, उदयसिंह पवार, तात्याराम पोकळे, राहुल बेदमुथा, राजेंद्र ओमासे आदी उपस्थित होते. या घटनेमुळे संतप्त झालेल्या प्राध्यापक राम शिंदे यांच्या समर्थकांनी बँक प्रशासनाचा जाहीर निषेध केला.
नगर जिल्हा सहकारी बँकेचा आज खऱ्या अर्थानं राज्यामध्ये आणि देशामध्ये एक सहकाराच्या क्षेत्रात असलेला एक सर्वात मोठा नावलौकिक आहे. खऱ्या अर्थानं जर या बँकेचा इतिहास आपण जर पाहिला तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात या बँकेची सत्ता ही कायमस्वरूपी आत्तापर्यंत राहिलेली आहे. परंतु पूर्वीचा जर आपण इतिहासाचा विचार केला तर खऱ्या अर्थानं ना स फरांदे सर ज्यावेळेस या राज्याचे विधान परिषदेचे सभापती होते त्यावेळेस देखील या बँकेने परंपरा जपत त्या ठिकाणी त्यांचा फोटो आपल्या अहवालामध्ये दाखल केलेला होता. त्याचप्रमाणे नंतरच्या काळात लोखंडे साहेब देखील विरोधी पक्षाचे त्या ठिकाणी आमदार होते, तरी देखील या बँकेने आपली परंपरा जपली आणि अहवालामध्ये तो फोटो त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला होता. परंतु आज आपल्याला अशी दुर्दैवाची बाब आहे की अनेक वर्षानंतर या बँकेवर ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सत्ता आहे आणि तरी देखील या भारतीय जनता पार्टीचा खरा पाईक असणारा सर्वसामान्य कुटुंबातून त्या ठिकाणी तयार झालेलं हे नेतृत्व आज राज्याच्या एका मोठ्या आणि संविधानिक पदावर असताना खऱ्या अर्थानं या प्रशासनाच्या, बँकेच्या प्रशासनाच्या पाठीमागून जे चालवणारे प्रस्थापित आहेत, या प्रस्थापितांनी जाणीवपूर्वक हा फोटो डावलण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि या प्रस्थापितांच्या खऱ्या अर्थाने विरोधात तयार झालेलं हे नेतृत्व आहे आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टी जामखेड तालुक्याच्या वतीने या अहवालाचा आम्ही जाहीर असा निषेध करतो.
तालुका आणि जामखेड शहर यांच्या वतीनं अहमदनगर जिल्हा सहकारी बँक यांचा आम्ही सर्वजण जाहीर असा निषेध करत आहोत. या ठिकाणी बँकेचा अहवाल सादर केला. त्या अहवालामध्ये या राज्याचे विधान परिषद सभापती सन्माननीय राम शिंदे साहेब यांचा फोटो टाळा. का टाळा, काय कारण आहे, तांत्रिक चुका किंवा काही काही असो, परंतु आज जर विचार केला तर ही जी जिल्ह्याची बँक आहे ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असतानाही माननीय शिंदे साहेबांचा फोटो जाणून टाळल्यामुळं त्या सहकार शाखेतील जे संचालक मंडळ अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत यांचा आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत की हे जे लाभलेले नेतृत्व आहे हे जिल्ह्याचं नव्हे ते राज्याचं नेतृत्व आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातून पुढं आलेलं नेतृत्व आणि ते दंडागंड्याला सहन होत नाही. त्यामुळं तुम्ही तळ हाताला किती जरी सूर्य दाखवण्याचा प्रयत्न केला तरी साहेबांचं अस्तित्व, साहेबांचं नेतृत्व कोणी डावलू शकत नाही, कोणी झाकू शकत नाही. त्यामुळे या जिल्ह्यातील नेत्यांचा मी जाहीरपणे पार्टीच्या वतीनं निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अहमदनगर जिल्हा सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक जी आहे त्या बँकेचा अहवाल नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. वार्षिक ताळेबंद दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रसिद्ध झाला, परंतु या ताळेबंदामध्ये महाराष्ट्राचे सभापती, या तालुक्याचे भूमिपुत्र, या तालुक्याचे लाडके नेते, या तालुक्यातील सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून ज्याने महाराष्ट्रामध्ये आपलं नाव केलेलं आहे अशा भूमिपुत्राचा फोटो या बँकेच्या प्रशासनाने अहवालामध्ये छापलेला नाही. खरं तर भारतीय जनता पार्टीने या तालुक्याला दोन सभापती दिले, एक नासा फरांदे साहेब आणि दुसरे राम शिंदे साहेब. काँग्रेस गेल्या 57-58 वर्ष राज्य करत असताना त्यांना या जिल्ह्याला सभापती पद देता आलं नाही, परंतु या जिल्ह्यावरती विश्वास टाकला, राम शिंदेवरती विश्वास टाकला आणि त्यांना सभापती पद मिळालेले आहे. आणि ही जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे, जिल्हा बँकेसाठी गौरवाची बाब आहे. सामान्य शेतकऱ्यांचा, आमच्या सामान्य सभासदाचा मुलगा आज महाराष्ट्राचा सभापती झालेला आहे, परंतु जिल्हा बँकेने त्यांच्या अहवालामध्ये या सभापतीचा फोटो छापलेला नाही. खरं तर अनेक लोकांचे फोटो या अहवालामध्ये आहे. या अहवालामध्ये सभापतीचा फोटो असणं आवश्यक होतं, नाही तो शेतकऱ्याचा बहुमान होता. हा शेतकऱ्याचा बहुमान ज्या शेतकऱ्याच्या जीवावर ही बँक चालते त्या बँकेने टाळलेला आहे. आणि म्हणून शेतकरी म्हणून त्या बँकेच्या प्रशासनाचा निषेध करतो, जामखेडचा नागरिक म्हणून या बँकेच्या प्रशासनाचा निषेध करतो, जामखेड तालुक्यातल्या सुज्ञ लोकांच्या वतीने त्या बँकेचा प्रशासनाचा निषेध करतो की ज्या प्रशासनाने एक बहुजनाचं लेकरू एवढ्या मोठ्या पदावर असताना त्या बहुजनाच्या पैशावरती मोठे झालेल्या या बँकेच्या प्रशासनाने त्यांचा फोटो या अहवालामध्ये छापू नये आणि बहुजनाच्या नेतृत्वाला कुठेतरी अडवण्याचा प्रयत्न करावा, हा मोठा धक्का सामान्य माणसाला आहे. आणि म्हणून या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो आणि या प्रशासनाचा धिक्कार व्यक्त करतो आणि थांबतो.